Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
आपले घरदार परिवार सोडून भारत मातेच्या रक्षणार्थ धारातीर्थ पडलेल्या जवानाला वीरमरण आलेल्या जवानाचा आज अंतिम संस्कार मोरगाव भाकरे येथे झाला. अंतिम संस्कार वेळी अकोला जिल्हा प्रशासनाकडून कोणतीही सुविधा कोणतीही सुविधा पुरवण्यात आली नाही, तर येथील स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता गावकऱ्यांनी स्वतः तयार केला. यावेळी मात्र प्रशासन झोपेतच असल्याने अकोला जिल्ह्यामध्ये प्रशासनाविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त केल्या जात आहे. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात ग्राम मोरगाव भाकरे येथील जवान प्रवीण जवंजाळ हे दहशतवादी झालेल्या चकमकीत चार दहशतवाद्यांचा खत्म करून त्यांना वीरमरण आले. जम्मू काश्मीरच्या कुलग्राम जिल्ह्यातील फ्रिसल चिन्नीगाम भागात नाकाबंदी आणि शोध मोहीम सुरू असताना सैन्य दलाची दहशतवाद्यांशी चकमक झाली. यामध्ये भारतीय सुरक्षा दलांनी चार दहशतवाद्यांचा खात्मा केला, तर दोन भारतीय जवानांना वीरमरण आलं. अजून चार दहशतवादी लपून बसल्याची शंका सुरक्षा दलांना आहे. या घटनेत अकोल्यातील जवान प्रवीण जंजाळ हे देखील शहीद झाले आहेत. आपल्या गावचा लेक सीमारेषेवर धारातीर्थ पडल्याचं समजताच गावावर शोककळा पसरली. दहशतवाद्यांशी लढताना प्रवीण यांच्या डोक्याला गोळी लागली. रेजिमेंटकडून गावच्या सरपंच उमाताई माळी यांना फोनद्वारे संपर्क साधून ही माहिती देण्यात आली. चार महिन्यांपूर्वीच झाले होते लग्न. प्रवीण जंजाळ हे सेकंड महार रेजिमेंटमध्ये दोन हजार वीस मध्ये भारतीय सैन्य दलात दाखल झाले होते. भरतीनंतर त्यांची पोस्टिंग मणिपूरमध्ये होती, पण चार महिन्यांपूर्वी सैन्य दलाच्या राष्ट्रीय रायफलच्या क्रमांक एकच्या तुकडीत त्यांना कुलग्राम जिल्ह्यात पाठवण्यात आले होते. विशेष म्हणजे नुकतेच चार महिन्यांपूर्वी ते स्वतःच्या लग्नासाठी गावी आले होते. मोठ्या उत्साहात आणि आनंदात त्यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. मात्र लग्नाच्या सुट्टीनंतर पुन्हा देशसेवेसाठी सीमारेषेवरील कर्तव्यावर ते रुजू झाले आणि अखेर ते परतलेच नाहीत. लग्नासाठी गावी दिलेली भेट ही प्रवीण यांची शेवटचीच भेट ठरली. त्यामुळे गावात हळहळ व्यक्त होत आहे. प्रवीण यांचे प्राथमिक शिक्षण गावात तर बारावीपर्यंतचे शिक्षण गायगाव येथे झाले आहे. त्यांच्या शहीद झाल्याचे वृत्त समजताच एकत्र येत त्यांच्या मित्रांनी प्रवीण यांच्या गावातील शेवटच्या भेटीतील आठवणींनी रात्र जागून काढली. प्रवीण यांच्या पश्चात पत्नी, आई वडील, मोठा भाऊ असा मोठा परिवार आहे. परंतु आज अकोल्यातील जिल्ह्यातील अधिकारी त्यांच्याकडून कोणत्याच प्रकारच्या सुविधा उपलब्ध करण्यात आल्या नव्हत्या. त्यामुळे गावातील नागरिकांनी स्वतःच काम चालू करून स्मशानभूमीचे काम पूर्ण केले. अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांनी गावातील नागरिकांनी ही आबिती सांगताच खासदार बळवंत वानखडे यांनी अकोला प्रशासनाला याबाबत जाब विचारला असता त्यांच्याकडे कोणतेच उत्तर नव्हते. आपला अकोला प्रशासन शहीद जवान यांच्यासाठी जर सुविधा उपलब्ध करून देत नाही तर ही मोठी शोकांतिका आहे. शहीद जवान प्रवीण जंजाळ यांच्या अंतिम यात्रेत उपस्थित म्हणून अकोला जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अजित कुंभार, अकोला पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अभय डोंगर, अप्पर पोलीस अधीक्षक अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे, बाळापूरचे आमदार नितीन देशमुख, अकोलाचे खासदार अनुप धोत्रे, जिल्हा परिषद अध्यक्ष संगीताताई अढाऊ, उपाध्यक्ष सुनील फाटकर, माजी आमदार गव्हाणकर, माजी आमदार बळीराम सिरस्कार, उरळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल ढोले व त्यांचे सर्व सहकारी व गावातील सर्व नागरिक तसेच अकोला जिल्ह्यातील व बाहेर जिल्ह्यातील आजी माजी सैनिक उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
तुमच्या कलेक्टरचं पहिले काम होतं की ही इथं व्यवस्था करून देणं आणि तुमची यंत्रणा, तुमचा तहसीलदाराला येऊन गेला, तुम्ही इथं उभे इकडे राहिले
सर म्हटलं पॉट पॉट नाही पाहिला सर.
आणि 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 ऐका ना, ऐका ना, कुठं कुठली व्यवस्था करून नाही, कुठली व्यवस्था करून दिली नाही तुम्ही.
पॉट कुठं पॉट नाही पाहिला सर? पॉट कुठं पाहिला? कुठं पॉट पाहिला तुम्ही? हा, गाडी खाली सर म्हटलं.
खऱ्या अर्थानं तुमचं सगळं हे काम होतं.
बोले सर, गाडी खाली उतरले बघते, पॉट नाही पाहिलं काय तर.
तो देशासाठी शहीद झाला ना,
हा,
हे सबन गावाल्यानं केलं.
मोटर मोटर अपघातात तर काही मेला नाही.
तुम्ही तुम्ही कसं सर म्हटलं, तुम्ही गाव हिंडले ना? हा, तुमचं काम तुम्ही केलं.
मग
कसं आहे साहेब, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही म्हणता पॉट
वेळ गमावू नका. आता काय काय तुमची यंत्रणा लावा, तुमचा लढावा लवकर.
माझं म्हणणं कसं आहे साहेब,
त्या गावकरी करू आले.
माझं फक्त एवढं म्हणणं आहे.
मला एक सांगा.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.